नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. Group C postman, M T S आणि ग्रामीण डाक सेवक ठाणे विभाग शाखा ठाणे तर्फे ठाण्यातील सर्व पोस्ट ऑफिसेसमध्ये एक दिवसीय संप करण्यात आला. या संपात सातवा आयोग संदर्भातील प्रमुख मागण्यांचं निराकरण करण्याची विनंती सरकारला करण्यात आली होती. या मागणीचे निराकरण त्वरित न झाल्यास सोळा तारखेला लाक्षणिक संप करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार आज संप करण्यात आलाय. या संपातील प्रमुख मागण्या अशा होत्या. किमान वेतन सव्वीस हजार रुपये करा, त्याचा लाभ एक एक दोन हजार सोळा पासून देण्यात यावा. घरभाडे भत्ता तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के पूर्वीप्रमाणेच मिळावा. प्रवास भत्ता रुपये पाच हजार मिळावा. नवीन पेन्शन योजना रद्द करून दोन हजार चार नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा. महिला कर्मचाऱ्यांसाठीची कपात केलेली वीस टक्के बालसंगोपनाची रजा पुनश्च लागू करा. फेस्टिवल ॲडव्हान्स आणि इतर रद्द केलेले भत्ते पुनश्च लागू करा. बढती करता व्हेरी गुड हा बेंचमार्क रिमार्क रद्द करा. सर्व केडरमधील रिक्त जागा शंभर टक्के भरा. मूळ वेतनात पाच टक्के वेतन वाढ द्या. टपाल खात्याचं खाजगीकरण करणं बंद करा इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. या संपामध्ये Thane division, Thane R S, Thane H O, Naupada, Kasar Wadoli, Apna Bazar, Wagle, Kalwa, Sindosbag, Kopri, Balkum, Mumbra, Mohana, Ambivli, Kalyan R S, Kalyan D C, Shahad, Ulhasnagar एक ते पाच, अंबरनाथ, नेताजी बाजार, कुलगाव बदलापूर, डोंबिवली, टिळकनगर, शहापूर, मुरबाड, भिवंडी, दंडेकरवाडी, विद्या आश्रम संपूर्ण डिव्हिजन शंभर टक्के बंद होते.